नमस्कार ऑल मीडिया मीडियामध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी स्वागत करतोय मुंबईच्या कांदिवली परिसरात अल्पवयीन मुलीवर तिच्याच तीन ते चार मित्रांनी आळीपाळीनं अत्याचार केला आणि त्याचे चित्रकरण केल्याची धक्कादायक घटना घडली प्रकरण उजेडात आल्यानंतर पोलिसांनी तिघांना देखील अटक केली असून त्यांच्यावर पोक्सो आणि आय टी कायद्याअंतर्गत गुन्हा का दाखल करण्यात आलाय अमेरिकेचे राष्ट्राध्यक्षपद दुसऱ्यांदा सांभाळताच डोनाल्ड ट्रम्प यांनी जगाला धक्का देणारे निर्णय घेतले त्यांनी बायडेन प्रशासनाचे अठ्याहत्तर निर्णय रद्द करत जन्मसिद्ध अमेरिकन नागरिकत्वाच्या महामार्गावर मिरजगाव येथे नाशिकहून सोलापूरकडे जाणाऱ्या एसटी बसला भीषण आग लागली शुक्रवारी दुपारी घडलेल्या या घटनेमध्ये बस पूर्णपणे जवळ खाक झाली मात्र चालक आणि वाहकाच्या सतर्कतेमुळे चाळीस प्रवाशांचे प्राण वाचले बीडच्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावर राज्यभर मोर्चे निघत आहेत मुंबईत महत्वाचा मोर्चा काढण्यात आला मात्र अनेक नेत्यांनी या मोर्चाकडे पाठ फिरवली आमदार सुरेश धास उशिरा पोचले आणि मोर्चाचा समारोप झाला होता त्यांनी या प्रकरणात आरोपींना फाशी होईपर्यंत समाज शांत नसल्याचे स्पष्ट केले राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीत आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच मंत्री संजय शिरसाट यांच्या वक्तव्याने आता खळबळ उडाली आहे पुढील महिन्यात राज्याच्या राजकारणाला मोठी कलाटणी मिळणार असल्याचा धक्का त्यांनी दिला आहे तसंच ठाकरे गटातील अनेक आमदार शिंदे गटाच्या संपर्कात असल्याचंही दावा केल्यानं राजकीय वातावरण आता तापले आहे